आणि आता पाहूयात विदर्भातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. विदर्भ एक्स्प्रेस. भंडारा नगर परिषदेचे नगराध्यक्ष सुनील मेंढे यांनी भंडारा येथील रहिवासी फुलसुंगे यांच्या जमिनीवरती अतिक्रमण केल्याचा आरोप होतोय. या प्रकरणी फुलसुंगे यांनी तक्रार देखील नगर परिषदेच्या मुख्याधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. मात्र त्यावरती कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे कंटाळून फुलसुंगे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून इच्छा मरणाची परवानगी मागितली आहे. नागपूर जिल्ह्यातील नरखेडमध्ये व्हॉट्सअप मेसेजच्या वादातून एका डॉक्टरच्या क्लिनिकची तोडफोड करण्यात आलेली आहे. या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये देशभक्तीच्या मुद्द्यावरती चॅटिंग सुरू होती. दरम्यान एका डॉक्टरनं केलेल्या मेसेजवरती एका समुदायानं रोष व्यक्त केला. भावना दुखावल्याचं सांगत व्हॉट्सअप मेसेज करणाऱ्या डॉक्टरच्या दवाखान्याची युवकांनी तोडफोड केल्याचं समजतंय. बुलढाण्यामध्ये बोकड चोरल्याची घटना वारंवार घडताना दिसतीये. लोणारमध्ये दरोडेखोरांनी गोट फार्ममधून बोकड लंपास केल्याची माहिती मिळते. बुलढाण्यातील लोणारमध्ये अनिल मापारी यांनी लाखो रुपये खर्चून गोट फार्म उभारलं होतं आणि या गोट फार्ममधील 5 बोकड चोरीला गेलेत. 7-8 जणांच्या दरोडेखोर टोळीनं बोकड लंपास केल्याचं समजतंय. याआधी सुद्धा अशाच प्रकारे वडगाव तेजन गावामध्ये सुद्धा असाच प्रकार घडला होता. त्यामुळे आता पोलिसांच्या कार्यक्षमतेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. नागपुरातील दादरा पूल परिसरामध्ये एका युवकाची हत्या करण्यात आलेली आहे. अक्षय भोयर असं या हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. काल संध्याकाळी अक्षयचा चुलत भाऊ शंकीने त्याच्या मोबाईलमध्ये एका मुलीचा फोटो काढला होता आणि या मुद्द्यावरून दादरा पूल परिसरातील काही युवकांशी त्याचा वाद झाला. दादरा पूल परिसरातील युवकांनी शंकी यांना दिसताच मारहाण केली आणि शंकीने आपल्या मदतीसाठी अक्षय भोयरला बोलावून घेतलं. मात्र हल्लेखोरांनी धारदार शस्त्रांनी अक्षयची हत्या केली आणि या प्रकरणी 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील गुंजेवाही गावामध्ये मायलेकीच्या संशयास्पद मृत्यूनं एकच खळबळ उडालेली आहे. गुरुवारी दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास शीतल जेंगठे आपल्या मुलीसह घरी एकट्याच होत्या. दरम्यान या दोघींचे सुद्धा मृतदेह घरातील बेडवरती जळालेल्या स्थितीमध्ये आढळल्यानं खळबळ उडालेली आहे. मृत महिलेचा पती गणेश हा खाणीमध्ये मजूर असून सकाळी तो कामावरती गेला होता. दरम्यान लोकांना घरातून धूर निघत असल्याचं लक्षात येताच त्यांनी घराकडे धाव घेतली आणि त्यावेळी ही घटना उघडकीस आली. वर्ध्यातील पुलगावमध्ये शेततळ्यामध्ये दोघांचा मृत्यू झालेला आहे. अंकित हा आपल्या वडिलांसोबत राजेश जयस्वाल यांच्या शेततळ्यामध्ये गेला होता. तिथे पोहण्याचा मोह त्याला आवरला नाही आणि वडिलांनी अडवून सुद्धा अंकित थांबला नाही आणि तो पोहायला गेला. मात्र गाळमध्ये तो फसला. त्याच्या बचावासाठी शेतमजूर अनिल जिचकरनं धाव घेतली, मात्र त्यात दोघांचा सुद्धा दुर्दैवानं मृत्यू झालाय.
नागरिकांनी केलेल्या नक्षलवाद्यांचा विरोध आणि पोलिसांच्या सतर्कतेमुळे नक्षलवाद्यांचा शहीद सप्ताह शांततेमध्ये पार पडलेला आहे. सप्ताहाच्या अखेरच्या दिवशी गडचिरोलीमध्ये पोलिसांनी शांतता रॅली काढली होती. गडचिरोलीतील नागरिक यामध्ये सहभागी झाले होते. स्थानिक इंदिरा गांधी चौकातून या रॅलीची सुरुवात करण्यात आली होती. संपूर्ण शहरातून नक्षलवाद मुर्दाबादचे नारे लावत रॅली काढण्यात आली. विदर्भ एक्सप्रेसमध्ये वेळ झालेली आहे इथंच थांबण्याची. पाहत रहा ABP MAJHA.